नमस्कार, मी सुवर्णा जोशी. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी मतदान सुरू झालेलं आहे, त्याविषयीचे सगळे अपडेट्स आपण सकाळपासून घेत होतो. ही महत्त्वाची बातमी होतीच, मात्र लक्षवेधी बातमी दिवसभरातली ही होती की उर्मिला मातोंडकर आपल्या हातावर शिवबंधन कधी बांधून घेते. अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांनी मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून घेतलेलं आहे, शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. यावेळी रश्मी उद्धव ठाकरे यांनी उर्मिला मातोंडकर यांच्या हातावर शिवबंधन बांधलं. याप्रसंगी शिवसेना सचिव खासदार अनिल देसाई आणि महिला उपनेत्या देखील उपस्थित होत्या. आपण थेट जाऊया आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडे. उदय, जसं तुम्ही आधीच माहिती दिली होती की 1 वाजता मातोश्रीवर पोहोचतील उर्मिला मातोंडकर आणि त्या शिवबंधन बांधून घेतील, काय सांगाल या कार्यक्रमाविषयी? छोटेखानी कार्यक्रम झाला, मोजकीच लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते.
सुवर्णा, थोड्याच वेळापूर्वी मातोश्रीवरती सिने अभिनेत्री उर्मिला मातोंडकर या दाखल झाल्या होत्या आणि दाखल झाल्यानंतर त्यांनी शिवसेना पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केलेला आहे. पक्षप्रवेश करताना शिवसेनेची जी प्रथा परंपरा आहे त्यानुसार हातावरती शिवबंधन बांधून त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे. यावेळेला उर्मिला मातोंडकर यांच्या हातावरती रश्मी उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधलेलं आहे. यावेळेला स्वतः शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे उपस्थित होते. त्याचबरोबर पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे तसेच शिवसेनेचे सचिव आदेश बांदेकर आणि अनिल देसाई हे देखील उपस्थित होते. शिवसेना नेते आणि मंत्री सुभाष देसाई आणि यांच्यासोबतच शिवसेनेच्या ज्या महिला आघाडीच्या उपनेत्या आहेत त्या देखील उपस्थित होत्या. मुंबईच्या महापौर देखील उपस्थित होत्या. असे काही मोजकेच लोक जे आहेत ते मातोश्री निवासस्थानी उपस्थित होते. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उर्मिला मातोंडकर यांनी शिवसेनेमध्ये अधिकृत पक्षप्रवेश केलेला आहे. अजूनही उर्मिला मातोंडकर या मातोश्रीवरतीच आहेत. थोडंसं विचारपूस चौकशी चालू आहे, कारण संध्याकाळी 4 वाजता त्या पत्रकार परिषद घेत आहेत. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या त्यांच्या पुढील राजकीय वाटचाली संदर्भात अधिकृत माहिती जी आहे प्रसारमाध्यमांना देणार आहेत. यावेळेला शिवसेनेची जी पक्षशिस्त आहे, शिवसेनेने त्यांच्यावरती नेमकी काय जबाबदारी दिलेली आहे या संदर्भात ते अधिक खुलासा करू शकतात, कारण शिवसेनेच्या पक्षशिस्तीमध्ये राहूनच शिवसेना पक्ष त्यांना मजबूत करायचा आहे, महिला आघाडी मजबूत करायची आहे.
अगदी
त्याचबरोबर एकूणच शिवसेना सध्या सत्ताधारी आहे, त्यामुळे एकूणच शिवसेनेचे मातोश्रीकडनं जो काही निरोप मिळतो त्यानुसारच शिवसेनेच्या नेत्यांना किंवा प्रवक्त्यांना बोलावं लागतं. उर्मिला मातोंडकर यांच्यावरती नेमकी काय जबाबदारी येते त्यानुसार त्यांची पुढची वाटचाल ठरणार आहे. याबद्दल अधिक माहिती जी आहे संध्याकाळी 4 वाजता मिळणार आहे. मात्र सध्या उर्मिला मातोंडकर या मातोश्रीवरती आहेत. पुढच्या काही मिनिटांमध्ये त्या मातोश्रीच्या बाहेर पडतील आणि जुहूच्या दिशेने निघणार आहे. जुहूला त्यांची पत्रकार परिषद आहे. मातोश्रीवरती सध्या आनंदाचं वातावरण आहे. एक चांगला चेहरा शिवसेनेच्या महिला आघाडीला मिळालेला आहे, एवढं मात्र निश्चित. या उर्मिला मातोंडकर यांच्या चेहऱ्यामुळे किंवा त्यांच्या संपूर्ण करिअरमुळे शिवसेनेला नेमका किती फायदा होतोय हे आता भविष्यात आपल्याला पाहावं लागेल. सुवर्णा.
पण उदय, त्यांचं स्थान तर यादीमध्ये आधीच निश्चित झालेलं होतं, जी यादी राज्यपालांकडे पोहोचलेली आहे आणि असं असताना आज त्यांचा पक्षप्रवेश होतोय. शिवसेनेच्या इतर महिला उत्सुक असतील तर त्यांच्याविषयी किंवा त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया?
सध्या शिवसेनेच्या कुठल्याच महिला आघाडीतल्या ज्या नेत्या आहेत त्यांच्याकडनं काही प्रतिक्रिया आली नाहीत. काही उपनेते जे आहेत ते अजूनही मातोश्रीवरती आहेत. स्वतः महापौर देखील अजून मातोश्रीवरतीच आहेत, अजूनही त्या बाहेर आलेल्या नाही, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया समजू शकलेलो नाही आहेत आपण. मात्र थोड्याच वेळात त्या बाहेर येतील, त्यांच्या प्रतिक्रिया कळवतील. शिवसेनेच्या एकूण जडणघडणीमध्ये बघितलं तर महिला ह्या फार कमी आहेत, अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्याच महिला आहेत आणि त्यांना शिवसेनेमध्ये तिथे स्थान आहे, सर्वोच्च पदावरती, चांगल्या मोठ्या पदावरती स्थान आहे. त्यामध्ये आता आणखीन एक उर्मिला मातोंडकर यांचं नाव झालेलं आहे. यावेळेला मातोश्रीवरती शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी या देखील उपस्थित होत्या. आपण गेल्या काही महिन्यामध्ये बघतो की शिवसेना एक चांगले वेल एज्युकेटेड आणि समाजामध्ये ज्यांना चांगलं स्थान आहे अशा सर्व चेहऱ्यांना स्थान देण्यात येत आहे शिवसेनेमध्ये. आणि त्यामुळे शिवसेनेमध्ये ज्या नवीन पिढीतल्या ज्या आहेत नेत्या म्हणता येईल किंवा चांगले अभिनेते म्हणता येईल, हे पक्षप्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नक्की
या पक्षप्रवेशानंतर उर्मिला
नक्की, जसं उदय तू सांगतो आहेस की मातोश्रीवरच अजून उर्मिला मातोंडकर आहेत, त्या तिथून बाहेर पडलेल्या नाहीत. पारंपरिक वेशभूषेमध्ये साडीमध्ये त्या आलेल्या आपल्याला बघायला मिळतात. शिवबंधन त्यांनी बांधून घेतलं, रश्मी ठाकरे यांच्या हातून शिवबंधन बांधण्यात आलं. आणि अजून एक विशेष म्हणजे भगव्या रंगाचा मास्क उर्मिला मातोंडकर यांनी घातलेला आहे, हेही आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळतंय. त्या अजूनही मातोश्रीवरच आहेत. 4 वाजता त्या पत्रकार परिषद घेणार आहेत. दरम्यान अर्थातच मुख्यमंत्र्यांमध्ये रश्मी ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे किंवा पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यामध्ये आणि उर्मिला मातोंडकर यांच्यामध्ये चर्चा सुरू असणार आहे. मातोश्रीवरच ही चर्चा सुरू असेल. धन्यवाद उदय माहिती दिल्याबद्दल. आता आपण जसं मी सुरुवातीलाच उल्लेख केला महत्त्वाच्या घडामोडीकडे वळतोय. विधान परिषदेच्या 5 जागांकरता मतदान होत आहे. पदवीधरच्या 3 जागा आणि शिक्षक मतदारसंघाच्या 2 जागा पुणे अमरावतीची. दुपारी 12 पर्यंतची मतदानाची टक्केवारी आपण बघूयात. वाढीव टक्का कोणाला फायदेशीर ठरणार याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, पण टक्केवारी हळूहळू समोर येते. गेल्या पंचवार्षिकला पुणे शिक्षक मतदारसंघासाठी पुण्यातून फक्त 3% तर पदवीधरसाठी 12.5% मतदान झालेलं होतं. त्यामुळे आत्ता काय अपडेट आहे ते आपण बघूयात. पुणे शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी मतदान सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झालेलं आहे. दुपारी 12 पर्यंतची टक्केवारी येणं अपेक्षित आहे आणि ही टक्केवारी किती आहे याची उत्सुकता आहे, कारण मागच्या वेळेला खूप कमी संख्येनं मतदान झालेलं होतं, त्यामुळे यावेळेला भाजपने कंबर कसलेली होती. आणि यावेळेला सगळ्यात आधी तर चित्र असं आहे की भाजप विरुद्ध महाविकास आघाडी असा सरळ सरळ सामना आहे.
पुणे, औरंगाबाद आणि नागपूर इथल्या पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आणि पुणे आणि अमरावती या विभागांमध्ये शिक्षक मतदारसंघाची निवडणूक. 8 ते 5 असा मतदानाचा कालावधी आहे. 12 पर्यंतची शिक्षक मतदारसंघामध्ये 26.25% मतदान झालेलं आहे. सगळ्यात ताजी माहिती News18 लोकमतवर आपण बघतो आहोत. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. चंद्रकांत, 12 वाजेपर्यंतची या 5-6 ठिकाणची मतदानाची टक्केवारी समोर आली आहे का? काय अपडेट?
हो, निश्चितच सुवर्णा, गेल्या वर्षी खरं तर मतदानाची टक्केवारी खूप कमी होती. म्हणजे अगदी पुणे शहराचा विचार करायला झाला तर पुणे शहरात गेल्या पंचवार्षिकला शिक्षक मतदारसंघात अवघं 3% मतदान झालं होतं आणि पदवीधरसाठी फक्त 12.5%. पण यंदा मात्र मतदारांमध्ये खूप चांगला उत्साह दिसतोय. अगदी दुपारी 12 पर्यंत मतदानाची टक्केवारी पदवीधरची आहे 19.44, म्हणजे जवळपास 20%, आणि शिक्षक मतदारसंघाची टक्केवारी आहे 26.25%. आणि ही जर टक्केवारी पाहिली तर सर्वाधिक रिस्पॉन्स जो आपण म्हणतो ना तो कोल्हापूर जिल्ह्यात खूप चांगला दिसतोय. आपल्याला माहिती आहे कोल्हापूर जिल्हा हा चंद्रकांत पाटलाचा आहे, पण तिथे वर्चस्व आहे महाविकास आघाडीचं, म्हणजे congress राष्ट्रवादीचे सर्वाधिक आमदार आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि पुण्यातही मतदान टक्केवारी बरी गेल्या वर्षीच्या तुलनेत, पण ती कोल्हापूरच्या तुलनेत कमी आहे.
हम्म हम्म हम्म
सोलापूरलाही चांगली, मग त्यामुळे ही वाढीव मतदानाची टक्केवारी नेमकी कोणाला फायदेशीर ठरते हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे.
हम्म अर्थात. आणि चंद्रकांत, अजून एक याचा अर्थ असा काढू शकतो का की मागच्या काही महिन्यांमध्ये भाजप असेल किंवा महाविकास आघाडी सरकारमधले पक्ष असतील यांनी कंबर कसलेली होती पदवीधरसाठी आणि शिक्षकसाठी.
आणि दुसरे
अनेक महत्त्वाचे नेते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन आपल्याला प्रचार करताना दिसले. त्याचा परिणाम की मतदाराला बाहेर काढू शकले, ते मतदान केंद्रापर्यंत आलेले आहेत मतदार?
हो, निश्चितच आपण पाहिलं असेल, म्हणजे भाजप तर किंबहुना सगळेच नेते राज्यभर फिरले.
हो,
अगदी देवेंद्र फडणवीस असेल, चंद्रकांत पाटील असतील, इकडे राष्ट्रवादीचे जयंत पाटील असतील, अजित पवार असतील, छगन भुजबळ असतील, हे सगळे पूर्ण राज्यभर फिरले.
छगन भुजबळ असेल, हो
म्हणजे खरं तर हे 5च मतदारसंघ आहेत, 3 पदवीधर आणि 2 शिक्षक, तरी हे दोन्ही पक्षांनी पूर्ण कुमक लावली.
हो
congress ही तिकडे विश्वजित कदम असेल, हे सगळ्यांनी पूर्ण ताकदीने इलेक्शन लढलं आणि मतदाराला मतदार केंद्रापर्यंत आणण्यात कुठेतरी यंत्रणा कामाला लावली, त्याचाच रिझल्ट आज हे वाढीव टक्केवारीत दिसत आहेत.
हम्म
आणि सुवर्णा, दुसरी एक आणखीन एक बातमी सांगायची वाटते.
हो.
आमदार आहेत माधुरीताई मिसाळ भाजपच्या पर्वती मतदारसंघातल्या, त्या आज मतदान केंद्रावर गेले होते बिबवडीला, पण अचानक त्यांचं नावच गायब झालं दिसलं, त्यामुळे त्यांना मोठा मनस्ताप झाला. ही एक वेगळी प्रशासनाची गोंधळाची बाजू समोर आली या इलेक्शन दरम्यान, कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही
म्हणजे चंद्रकांत, काही काही मतदान केंद्रांवर असं दिसत होतं की म्हणजे आपले प्रतिनिधी जेव्हा आपण त्यांच्याशी बोलत होतो तर ते असं सांगत होते की अनेक ठिकाणी मतदार मतदान केंद्रापर्यंत जातो, त्याचं तिथे नाव नाही, मग त्याला दुसऱ्या मतदान केंद्रापर्यंत जावं लागतं, मग तिथे आहे का त्याचं नाव ते शोधावं लागतं, असे घोळ काही ठिकाणी बघायला मिळाले आणि त्याचाच एक फटका मिसाळ यांनाही बसला असं म्हणायला हवं.
निश्चितच निश्चितच, कारण याची मतदार केंद्र तशी कमी असतात ह्या पदवीधरची.
हो
म्हणजे याचा दोन मतदार केंद्रांमधलं अंतरच जर काढायचं झालं साधारण 14 किलोमीटरच्या परिघात एक मतदान केंद्र असतं. त्यामुळे अनेकदा मतदारांना याचाही खूप मनस्ताप होतो या इलेक्शन दरम्यान. तरी पण मतदानाची टक्केवारी जर पाहिली तर उत्साह निश्चितच चांगला दिसतोय.
नक्की.
त्यामुळे निकाल
आणि मग चंद्रकांत, पुन्हा एकदा ही जी उत्साहाची टक्केवारी आहे म्हणून पुन्हा एकदा आपण थोडं स्पष्ट कराल का पदवीधरची टक्केवारी आणि शिक्षक मतदारसंघाची टक्केवारी?
शिक्षक मतदारसंघाची टक्केवारी खूप जास्त आहे पदवीधरच्या तुलनेत, कारण शिक्षक आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते असतात किंवा कुठल्या राजकीय पक्षाचे किंवा शिक्षकांचे काही संघटना असतात. ह्या सगळ्या शिक्षक संघटना त्या त्या राजकीय पक्षांशी जोडल्या गेलेल्या असतात. त्यामुळे शिक्षक मोठ्या प्रमाणावर बाहेर पडताना दिसतं. त्यामुळे हे जे दोन शिक्षक मतदारसंघ आहेत, पुणे असेल तिकडे अमरावती आणि पुणे, त्यामुळे तुलनेनं पुण्यातली टक्केवारी यंदा खूपच आहे.
अमरावती आणि पुणे. हो.
त्यामुळे त्याचे रिझल्ट पुण्याचा जर हिशोब करायचं झालं तर गेल्या वेळेस अपक्ष आमदार दत्ता सावंत हे आत्ता स्पर्धक आहेत आणि यावेळेस जितेंद्र पवार हे भाजपचे पुरस्कृत आणि जयंत आसगावकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यामुळे तिघांमध्ये निश्चितच चुरस पाहायला मिळू शकते या वाढीव टक्केवारीमुळे. सुवर्ण.
आणि चंद्रकांत, एकच शेवटचा प्रश्न फक्त विचारते, पुण्यामध्ये फार चुरस आहे आणि प्रतिष्ठाच चंद्रकांत पाटलांची पणाला लागली असं सुद्धा म्हटलं तरी अतिशयोक्ती नाही ठरणार. मग असं असताना पदवीधर काय किंवा शिक्षक काय, पुण्यामधलं चित्र?
हो, निश्चितच दोन्हीकडेही आहे. पदवीधरचं मतदान विशेषतः कोथरूड भागात खूप मोठ्या प्रमाणावर नोंदलं गेलेलं आहे. तिथंच टक्का जास्त आहे. म्हणजे जर जिल्ह्यांचा विचार केला गेला तर पुण्यामध्ये जवळपास 1.25 लाख म्हणजे 1,13,000 मतदार आहेत आणि बाकीचे 4 जिल्हे सोडले म्हणजे कोल्हापुरात 180,000 मतदार आहेत, सोलापुरात 56,000, तिकडे सातारा सांगलीमध्ये 50,000 पुढे मतदार आहेत. म्हणजे जे पुणेकर मतदार ज्या उमेदवाराला करतील तोच उमेदवार निवडून येईल अशीच सध्याची परिस्थिती आहे, किमान पदवीधरची तरी.
नक्की. चंद्रकांत, खूप खूप आभार ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. आणि जसं आमचे प्रतिनिधी चंद्रकांत सांगत होते त्याप्रमाणे वाढायला हवी होती टक्केवारी म्हणून सगळ्याच पक्षांनी कंबर कसलेली होती, पण आता ही वाढलेली जी टक्केवारी आहे आणि ही फक्त 12 पर्यंतची टक्केवारी आहे, तर काय नेमकं घडतं, ही वाढलेली टक्केवारी कुणाच्या फायद्याची ठरते हेही बघणं आता उत्सुकतेचं आहे. सांगलीमध्ये कृषी राज्यमंत्री विश्वजीत कदम आणि भाजपचे पुणे पदवीधर मतदारसंघातले उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांची मतदानावेळी भेट झाली. मंत्री कदम यांनी देशमुख यांना शुभेच्छा दिल्याची सुद्धा चर्चा आहे. एकाच मतदारसंघातील कट्टर विरोधक असणाऱ्या या नेत्यांच्या ऐन मतदानावेळी झालेली भेट आणि मंत्री कदम यांनी दिलेल्या शुभेच्छा यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चेला उधाण आलेलं आहे.
आज मतदान आहे. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती अत्यंत चांगली राहिलेली आहे आणि ती कायम चांगलीच.
आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया होती. आदित्य ठाकरे शिवबंधन जेव्हा उर्मिला मातोंडकर यांनी बांधून घेतलं तेव्हा स्वतः तिथे उपस्थित होते, ते आता मातोश्री बाहेर पडलेले आहेत. तेव्हा प्रसारमाध्यमांनी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हाची दृश्य आपण काही क्षण बघत होतो. विश्वजित कदमांनी दोघांच्या भेटीवर मिश्किल भाष्य केलं आणि ते भाष्यही काही क्षणापूर्वी आपण बघितलं. आता आपण जाऊया पुढच्या घडामोडींकडे. उस्मानाबादमध्ये पदवीधर मतदानावेळी मतदाराकडून गोपनीयतेचा भंग करण्यात आला. कट्टर आहोत कट्टर राहणार असा मजकूर लिहून सोशल मीडियात पोस्ट व्हायरल करण्यात आली, तर मतदान करताना व्हिडिओ शूट करून व्हायरल करण्यात आलाय. प्रशासन या मतदारावर काय कारवाई करतं हे बघणं महत्त्वाचं आहे. उस्मानाबादमधली ही महत्त्वाची बातमी आहे. मतदान करताना व्हिडिओ काढला, तो सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा केला, त्यामुळे आता या मतदारावर काय कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं आहे. गोपनीयतेचा भंग केलेला आहे या मतदारानं. उस्मानाबादमधला धक्कादायक प्रकार समोर आलाय. आता प्रशासन या मतदारावर काय कारवाई करतं हे बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर आपण कुठल्याही निवडणुकीमध्ये जेव्हा मतदान करतो तर आपण केलेलं मतदान गोपनीय ठेवायचं असतं आणि खरं तर हे कुठे लिहून ठेवलेलं नाही, हे स्पष्ट आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, हे सगळेजण पाळतात. पण या मतदारानं व्हिडिओ तर काढलेलाच आहे, पण तो सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा केलेला आहे. त्यामुळे आता या मतदारावर काय कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं आहे. उस्मानाबादमधून ही बातमी होती. पुढे वळूया पिंपरी चिंचवडकडे. पिंपरी चिंचवडमध्ये पदवीधरांना मतदान करण्याकरता दिलेल्या मतदान केंद्राचं ठिकाण बदलण्यात आलं असा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. मतदान केंद्र बदलल्यामुळे अनेक मतदारांची गैरसोय झाली, तर हा प्रकार मुद्दाम केल्याचा आरोप होतो आहे. या सगळ्याविषयी अधिक जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी.
पदवीधर मतदारसंघामध्ये जी निवडणूक लढवत आहेत त्यांना ही सगळी मंडळी मतदान करण्यासाठी इथे आली आहेत. मात्र पुन्हा एकदा यांना अत्यंत गंभीर असा अनुभव आलेला आहे की यांची नावच मतदान यादीमध्ये नाही आहेत. खरं तर हा अनुभव तुमच्यासाठी धक्कादायक आहे आणि काय कारण आहे?
निश्चितच आहे. मी गेल्या आता 35 वर्ष या निवडणुकांमध्ये पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघामध्ये कार्यकर्ता म्हणूनही काम केले, अगदी वोटिंग काउंटिंगपर्यंत कामं केलेली आहेत. पण या यंत्रणेतला एक महत्त्वाचा दोष माझ्या निदर्शनाला आलेला आहे की मनुष्य जन्माला आल्यानंतर 18 वर्ष पूर्ण झाली की तो कायम मरेपर्यंत मतदार असतो. जर एखादी व्यक्ती पदवीधर झाली तर ती मरेपर्यंत पदवीधर नसते का? मग ती जर मरेपर्यंत पदवीधर आहे तर दर 6 वर्षांना 5 वर्षांना त्याला पुन्हा नोंदणी का करावी लागते? आणि याच्यामुळे गैरसोय होते आणि हा लोकशाहीला धक्का आहे. जे समाजामध्ये अनेक पदवीधर आहेत, परंतु या यंत्रणेमुळे, या दोषामुळे अनेक पदवीधर लोकांना मतदान करता येत नाही. हे गंभीर
तुम्ही याची तक्रार केली का कोणाकडे किंवा कोणाला विचारून बघितलंय का काय?
याच्या संबंधी तक्रार कोणाकडे करायची हाच मोठा प्रश्न आहे. जे उमेदवार असतात त्यांना आम्ही दर प्रत्येक निवडणुकीमध्ये सांगितले की हे 5 वर्षाला पुन्हा पुन्हा नोंदणी करण्याचा हा प्रकार काढून टाका. अगदी जे निवडून आलेले आहेत त्या आमदारांना
अर्थातच अशी किती किती लोकांना फटका बसला होता? तुम्ही याआधी सुद्धा मतदान केलेलं आहे, ही अडचण आली होती का?
हो, याआधी मी 3 वेळा मतदान केलेलं आहे. तिन्ही वेळेस मला पुन्हा नोंदणी करायची गरज पडली नाही, पण या वेळेस पुन्हा नोंदणी करायची गरज आहे का नाही हे काय आमच्यापर्यंत समजू शकलं नाही आणि त्यामुळं मी आता वोटिंग करण्यासाठी आलो तर माझं नाव त्याच्यामध्ये लिस्टमध्ये नाही आहे.
अर्थातच हा धक्कादायक प्रकार आहे. तू तरुण आहेस आणि खरं तर पहिलं मतदान होतं किंवा काय अनुभव आहे तुझा?
मी सुद्धा दोनदा मतदान केलं होतं मागच्या इलेक्शनला. तर आता हा जो अनुभव आहे तो अनएक्सपेक्टेड होता की मी ज्यावेळेस मतदान यादीत नाव आहे का नाही पाहायला गेलो त्यावेळेस मला असं दिसलं की माझं नाव नाहीच आहे. तर तो एक धक्कादायक.
अर्थातच पदवीधर आणि मला वाटतं शिक्षक मतदारांच्या बाबतीतही हे घडलेलं आहे आणि पिंपरी चिंचवडच नाही तर पुण्यामध्ये सुद्धा मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. अनेक जे मृत व्यक्ती आहेत त्यांची नावं असल्याचीही माहिती आहे. त्यामुळे एकंदरच ही जी प्रक्रिया आहे ती कुठेतरी दोष आहे याच्यामध्ये असं दिसतंय आणि आता जर यांना मतदानापासून वंचित राहावं लागलं तर यासाठी जबाबदार कोण हा खरा प्रश्न आहे. व्हिडिओ भानुदास शिवराय, गोविंद वाकडे, News18 Lokmat, Pimpri Chinchwad.
पदवीधर निवडणुकीकरता नागपुरामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सकाळच्या सत्रात मतदान केलं. धरमपेठ शाळेत त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकांमध्ये यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. प्रत्येक निवडणूक ही परीक्षाच असते असंही ते म्हणतायत. सगळ्या नोंदणीकृत मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे असं आवाहन फडणवीसांनी केलं.
मला विश्वास आहे की आम्हाला अतिशय चांगलं समर्थन या निवडणुकांमध्ये मिळालेलं आहे आणि निवडणुकांचा निकाल आल्यानंतर एक चांगलं यश हे आम्हाला या ठिकाणी प्राप्त होईल हा मला विश्वास आहे.
तर नवीन सरकार आल्यानंतर सर्व राजकीय पक्षांची पहिली परीक्षा आहे निवडणुकीची असं मानता का? आणि या परीक्षेत तुम्ही
तर प्रत्येक निवडणूक ही परीक्षाच असते, ही निवडणूक असेल की पुढची असेल, प्रत्येक निवडणुकीत परीक्षा असते. पण मला विश्वास आहे की या परीक्षेत आम्ही निश्चित चांगल्या प्रकारे पास होऊ.
तर याचा निकाल राज्याचं राजकारण बदलवणारा ठरेल?
विधान परिषदेच्या निकालाने राज्याचं राजकारण बदलत नसतं, पण त्याच्यावर नक्कीच काही ना काही परिणाम होत असतो, त्यामुळे तो परिणाम आपल्याला पाहायला मिळेल.
पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडतीय. सोलापुरामध्ये 7 वाजल्यापासूनच शिक्षक आणि पदवीधरसाठी मतदान केंद्रांवर मोठी गर्दी बघायला मिळते आहे. सोलापूरच्या मतदान केंद्राचा आढावा आमचे प्रतिनिधी सागर सुरवसे यांनी घेतला.
Pune पदवीधर त्याचबरोबर पुणे शिक्षक मतदारसंघासाठी आज या ठिकाणी निवडणूक होते. खरं तर अतिशय चुरशीची ही निवडणूक आपल्याला म्हणावी लागेल, कारण आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी जी आहे ती झालेली आहे आणि अनेक शिक्षक त्याचबरोबर जे पदवीधर मतदार आहेत ते या ठिकाणी आपलं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी मोठ्या संख्येने सकाळपासूनच 7 वाजल्यापासूनच मतदानाला सुरुवात झाली. त्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणात मतदानाची अपेक्षा या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातून वर्तवली जाते, कारण जवळपास सोलापूर जिल्ह्यामध्ये पुणे पदवीधर मतदारसंघासाठी 53,000हून अधिक मतदान जे आहे ते या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. तर शिक्षक मतदारसंघासाठी या ठिकाणी जवळपास 13,000हून अधिक मतदान आहे. त्यामुळे सकाळपासूनच या ठिकाणी शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी रांगा लावलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर भाजपकडून या ठिकाणी संग्राम देशमुख आहेत, तर राष्ट्रवादी पुरस्कृत जे उमेदवार आहेत ते अरुण लाड यांच्यामध्ये मोठी लढत होते. दोन्ही उमेदवार हे सांगलीचे असले तरी सोलापूर जिल्ह्यावरती दोन्ही उमेदवारांचा जो काही लक्ष होतं ते मोठ्या प्रमाणात पहिल्या दिवसापासूनच होतं. त्याचबरोबर शिक्षक मतदारसंघासाठी या ठिकाणी तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते, कारण विद्यमान आमदार दत्तात्रय सावंत हे अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी रिंगणात उतरलेलेच आहेत. त्याचबरोबर भाजप आणि राष्ट्रवादी जितेंद्र पवार आणि त्याचबरोबर जयंत आसगावकर यांच्यामध्ये प्रमुख लढत असल्याचं या ठिकाणी बोललं जाते. त्यामुळे निश्चितच आज या ठिकाणी मतदार जे आहे ते मोठ्या प्रमाणात पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. येत्या काही दिवसात याचं चित्र स्पष्ट होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिलसह सागर सुरवसे, News18 Lokmat, Solapur.
असं म्हणतात की मुला-मुलींमध्ये जर काही गुण असतील तर त्याची झलक शालेय काळातच आपल्याला बघायला मिळते. मग ते कोणत्याही क्षेत्रात नाव चमकवू शकतात, आपलं नाव घडवू शकतात. खेळात असो, शिक्षणात असो, कलेत असो किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात. अशा कुणा 15 वर्षाखालील मुलाला किंवा मुलीला तुम्ही ओळखत असाल तर त्यांना जगासमोर आणायला हवं. आजच रजिस्टर करा news18.com/younggenius किंवा बायजूस ॲप डाउनलोड करा आणि यंग जीनियस सेक्शनला भेट द्या. अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांनी मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी रश्मी उद्धव ठाकरे यांनी उर्मिला मातोंडकर यांच्या हातावर शिवबंधन बांधलं. या प्रसंगी शिवसेना सचिव खासदार अनिल देसाई, महिला उपनेत्या देखील उपस्थित होत्या. अजून सुद्धा म्हणजे काही वेळापूर्वीपर्यंत उर्मिला मातोंडकर या मातोश्रीवरच होत्या. काही क्षणापूर्वी आपण तीही दृश्य पाहिली की आदित्य ठाकरे जे या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते, हा छोटेखानी कार्यक्रम होता मातोश्रीवर, त्या कार्यक्रमात ते उपस्थित होते आणि काही वेळापूर्वीच ते मातोश्रीतून बाहेर पडलेले आहेत.
उर्मिला मातोंडकर या पारंपरिक वेशभूषेमध्ये साडीमध्ये मातोश्रीवर दाखल झाल्या. भगव्या रंगाचा त्यांनी मास्क घातलेला आहे. शिवबंधन त्यांना रश्मी उद्धव ठाकरे यांनी बांधलेलं आहे. आपल्याला स्वतः मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सुद्धा बघायला मिळतात. आदित्य ठाकरे जेव्हा मातोश्रीतून बाहेर पडले काही वेळापूर्वी तेव्हा त्यावेळेला त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आता आपण बघणार आहोत.
हो, अर्थात त्यांचं स्वागत आहे, सगळेच शिवसैनिक त्यांचं स्वागत करत आहेत आणि महाराष्ट्रासाठी चांगलं काम करण्याच्या शुभेच्छा आहेत. आत्ताच आम्ही भेटलो आणि खरोखर आनंद आहे.
दिल्लीमध्ये गेले 5 दिवसांपासून शेतकरी बांधव शेतमालाच्या विषयी मोदी सरकारनं केलेल्या शेतकऱ्यांच्या कायद्याविरोधात जनआंदोलन उभारलं आहे त्यांनी आणि 5 दिवसांपर्यंत कुणीही त्याची दखल घेतलेली नव्हती, दिलेलं आश्वासन पाळलं नाही. पण आज थंडी गारठा, त्यामध्ये सगळे शेतकरी बांधव पंजाब, हरियाणा, दिल्ली इतर राज्यातील शेतकरी आंदोलन करतायत. मोदी सरकारच्या कुठल्याही मंत्र्याला किंवा कुठल्याही नेत्याला याची दखल घ्यावी वाटली नाही. त्यामुळे पुणे जिल्हा अधिकारी कार्यालय समोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मोदी सरकारचा जाहीर निषेध करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुतळ्याचं दहन केलेलं आहे. प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या विरोधी असलेल्या कायद्यातल्या तरतुदी तातडीनं वगळण्यात याव्यात अशी मागणी त्यांनी करत जिल्हाधिकाऱ्यांना तसं निवेदन सुद्धा दिलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सगळे कार्यकर्ते नेते रस्त्यावर उतरलेले आहेत. राजधानी दिल्लीच्या उत्तर प्रदेश सीमा भागामध्ये शेतकऱ्यांना दिल्ली पोलिसांनी घेरलेलं आहे. शेतकरी ट्रॅक्टरसह आलेले आहेत. जोपर्यंत 3 कृषी कायदे रद्द होत नाहीत तोपर्यंत निदर्शनं सुरूच राहतील असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या परिस्थितीचा गाझीपूर सीमा भागातून ही सगळी दृश्य आपण बघतो आहोत. आमच्या प्रतिनिधींनी ही दृश्य टिपलेली आहेत आपल्या News18 लोकमतच्या प्रेक्षकांकरता. काही वेळामध्ये 3 वाजता आमंत्रण दिलेलं आहे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी की या 3 कायद्यांविषयी जे जे काही प्रश्न आहेत ते बोलण्याकरता शेतकरी नेते किंवा शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी आम्हाला भेटावं, आमच्याशी संवाद साधावा. आता बघूया या बैठकीमध्ये नेमकं काय होतं. या सगळ्या घडामोडींसह आत्ता या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी काही क्षणात पुन्हा भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.